कुछ करिए कुछ करिए, बस बस बड़ा बोले, अब कुछ करिए। ओ कोई तो चल जिद फड़िए, डूबे तरिए या मरिए, हाय कोई तो चल जिद फड़िए, डूबे तरिए या मरिए। चक दे हो चक दे इंडिया, चक दे हो चक दे इंडिया, चक दे।
नमस्ते मुलांनो, हे म्युझिक ऐकल्यानंतर नक्कीच तुमच्यातील खेळातील स्पीड संचारून आले असेल. याच कृतीवर आधारित इयत्ता दहावीचा खेळ आणि इतिहास हा पाठ आज आपण अभ्यासणार आहोत. सदरील पाठात आपण पुढील अध्ययन निष्पत्ती अवगत करणार आहोत. खेळ म्हणजे काय असते, खेळाचे विविध प्रकार आपण जाणून घेणार आहोत, जसे की बैठे खेळ, मैदानी खेळ याची माहिती मिळवणार आहोत. मुलांनो, लहानपणापासून तुम्ही आंधळी कोशिंबीर, रस्सीखेच, विटीदांडू यासारखे खेळ खेळलेले असाल. चला तर मग जाणून घेऊया नक्की खेळ म्हणजे काय, कशासाठी खेळले जातात खेळ. आता आपण खेळ म्हणजे काय ही संकल्पना समजून घेऊयात. मनोरंजन आणि शारीरिक व्यायाम यासाठी केली जाणारी कृती म्हणजे खेळ. खेळाला आपल्या जीवनात महत्त्वाचे स्थान आहे. जीवनातील व्यथा, चिंता विसरायला लावण्याचे सामर्थ्य खेळामध्ये आहे. मनाला विरंगुळा देणे आणि मन ताजेतवाने करण्याचे काम देखील खेळ करतात. ज्या खेळात भरपूर श्रम किंवा शारीरिक हालचाली कराव्या लागतात त्या खेळामुळे खेळाडूचा व्यायाम होतो. शरीर काटक व बळकट बनण्यास मदत होते. खेळामुळे मनोधैर्य, चिकाटी, खेळाडूपणा इत्यादी गुणांची वाढ होते. सांघिक खेळ खेळण्यामुळे आपसात सहकार्य, संघभावना वाढीस लागते आणि नेतृत्वगुणाचा विकास होतो. खेळाचे मुख्यत्वे करून दोन प्रकार पडतात. एक म्हणजे बैठे खेळ, जे बसून खेळले जातात आणि दुसरे म्हणजे जे मैदानावर खेळले जातात. अशा खेळांना मैदानी खेळ असे म्हणतात. बसून खेळले जाणाऱ्या खेळांना बैठे खेळ असे म्हणतात. उदाहरणार्थ बुद्धिबळ, पत्ते, कॅरम, काचकवड्या हे खेळ कोठेही बसून खेळता येतात. सागरगोटे हा खेळ प्रामुख्याने मुली खेळतात. भातुकली हा खेळही लहान मुलींचा समजला गेला असला तरी त्यात घरातील सर्वजण सामील होऊ शकतात. विशेषतः बाहुला-बाहुलींचे लग्न हा कौटुंबिक आनंदाचा सोहळा असतो. आता आपण जाणून घेऊया मैदानी खेळ, जे प्रामुख्याने मैदानावर खेळले जातात. देशी खेळांमध्ये खो खो, लंगडी, कबड्डी, आट्यापाट्या ह्या खेळांचा समावेश होतो.
विदेशी मैदानी खेळात badminton, table tennis, hockey, cricket, football, golf, polo इत्यादी खेळांचा समावेश होतो. महाकाव्यातून द्यूत, कुस्ती, रथांच्या घोड्यांच्या शर्यती यांचे उल्लेख येतात. शारीरिक कसरतींच्या खेळांमध्ये मल्लखांब, दोरीवरचा मल्लखांब, जिम्नॅस्टिक इत्यादींचा समावेश होतो. शारीरिक कौशल्यावर आधारित मैदानी खेळांमध्ये गोळाफेक, थाळीफेक, लांब उडी, उंच उडी तसेच पाण्यातील पोहण्याच्या खेळामध्ये पोहण्याच्या शर्यती, नौकानयन असे खेळ खेळले जातात. खेळांच्या स्पर्धांना जगभर मान्यता मिळाली आहे. ऑलिम्पिक, एशियाड, दिव्यांगांचे ऑलिम्पिक, क्रिकेट विश्वचषक स्पर्धा, हॉकी, कुस्ती, बुद्धिबळ इत्यादी खेळांच्या स्पर्धा जागतिक पातळीवर होतात. आपल्या देशातील सर्वाधिक लोकप्रिय खेळ हॉकी आणि क्रिकेट हे आहेत. हॉकी हा भारताचा राष्ट्रीय खेळ आहे. या खेळाच्या स्थानिक, शहर, तालुका, जिल्हा, राज्य, आंतरराष्ट्रीय स्तरावर स्पर्धा होतात. मुलांनो, ओळखलं का हे कोण आहेत?
हो, हे आहेत मेजर ध्यानचंद, हॉकीचे जादूगार.
अगदी बरोबर आहे. मेजर ध्यानचंद हे भारतीय हॉकीचे खेळाडू आणि संघनायक होते. त्यांच्या नेतृत्वाखाली 1936 साली भारतीय हॉकी संघाने बर्लिन ऑलिम्पिकमध्ये सुवर्णपदक जिंकले. 29 ऑगस्ट हा त्यांचा जन्मदिवस राष्ट्रीय क्रीडा दिवस म्हणून पाळला जातो. त्यांना हॉकीचे जादूगार असेही म्हटले जाते. 1956मध्ये त्यांच्या हॉकीतील कामगिरीबद्दल त्यांना पद्मभूषण या सन्मानाने विभूषित करण्यात आले आहे. फुटबॉल या खेळातही भारतीय आपली अव्वल कामगिरी बजावत आहेत. त्याचबरोबर काही साहसी खेळ खेळले जातात. यामध्ये स्केटिंग, आईस हॉकी यासारखे खेळ खेळले जातात. विद्यार्थी मित्रांनो, खेळाचा इतिहास हा माणसांएवढाच जुना आहे, कारण खेळणे ही माणसाची नैसर्गिक प्रवृत्ती आहे. आज आपण बैठे खेळ आणि मैदानी खेळ याविषयी सविस्तर माहिती अनुभवलेली आहे. खेळामुळे खेळाडूचा व्यायाम होतो, शरीर काटक व बळकट बनण्यास मदत होते. म्हणून मुलांनो, भरपूर खेळा, चुस्त रहा, तंदुरुस्त रहा, मस्त रहा. धन्यवाद.